आषाढी निमित्त डोलखाम हायस्कूलच्या प्रबोधनवारीने केले प्रबोधन शहापूर तालुक्यातील रयत शिक्षण संस्था संचलित न्यू इंग्लिश स्कूल डोलखाम हायस्कूलचे प्राचार्य मोहन सर यांच्या संकल्पनेतून काल आषाढी एकादशी निमित्त प्रबोधनवारीचे आयोजन करण्यात आले होते त्यामुळे या सुंदर प्रबोधनवारीने डोलखामकरांचे चांगले प्रबोधन झाले असल्याचे पाहायला मिळते रयत शिक्षण संस्थेची डोळखाम या ठिकाणी शाखा आहे या हायस्कूलचे नेहमीच कर्मवीर भाऊराव पाटील जयंती किंवा इतर वेळी डोळखम बाजारपेठ येथे प्रभात फेरीच्या माध्यमातून प्रबोधनात्मक कार्यक्रम संपन्न होत असतात त्याचप्रमाणे आषाढी एकादशी निमित्त देखील हायस्कूलच्या इयत्ता पाचवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांनी प्राचार्य कोंगेरेसर यांच्या मार्गदर्शन व संकल्पनेतून डोळखम बाजारपेठ या ठिकाणी प्रबोधन वारी काढली या प्रबोधनवारीमध्ये विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी देवाची वेशभूषा हुबेहूब साकारली होती तसेच पायी पालखी इतर मुलांनी धोतर टोपी केश्टेची लुगडी घालून वारकऱ्यांची भूमिका साकारली होती त्यामुळे भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते उपस्थितांना पंढरपुरात असल्याची जाणीव झाली त्यामुळे काही भाविकांनी विटेवर उभे असलेल्या पांडुरंगाचे तसेच रुक्मिणीचे पालखीचे तसेच वारकऱ्यांचे दर्शन घेतले व आपला भाव प्रगट केला या प्रबोधन वारीच्या माध्यमातून विविध धार्मिक ग्रंथ पर्यावरण स्वच्छता वृक्ष लागवड शिक्षण यांसारख्या विविध विषयांचे पोस्टर तयार करून त्यावर प्रबोधन केल्याने नागरिकांच्या डोळ्यात हायस्कूलच्या वारीने झणझणीत अंजन घातले विद्यार्थी आणि शिक्षकांनी वारीतील फुगडीचा मनमुरात आनंद घेतला एकंदरीत या वारीने सर्वांनाच चांगले प्रबोधन झाले